नमस्कार मित्रांनो, Yuva Shetkari या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आज आपण एका नवीन सेवर बद्दल बोलणार आहोत. सेवर आहे, स्टिकर आहे, पेनिट्रेटर आहे, स्प्रेडर आहे, सर्व गोष्टी एकाच सेवरमध्ये तुम्हाला बघायला भेटतात. ती अल्सोस सनेज या नेटवर्क मार्केटिंग कंपनीची सनस्टिक नावाची जी प्रोडक्ट आहे, हे प्रोडक्ट आज आपल्याकडे आहे. काल सनेज कंपनीवाले आपल्याकडे आले आणि त्यांनी ठरवलं की डेमो द्यायचं. मी त्यांना सांगितलं की तुमचं प्रोडक्ट डेमो तर आपण काल घेतलाच, पण त्यांना सांगितलं की तुमचं जे प्रोडक्ट आहे, दुसरी बॉटल मागून घेतली कारण विश्वास राहावा, त्याच्यामुळे त्यांना सांगितलं की तुमचं जे प्रोडक्ट आहे ते आमच्याकडे ठेवून जा, नंतर आम्ही रिव्ह्यू घेऊ. आणि मग आज आपण रिव्ह्यू घेत आहोत. शेतकऱ्यांसमोर पारदर्शकता ठेवण्यासाठी सगळं आपण डेमो इथं घेणार आहोत की डेमोमध्ये नेमकी काय घडत आहे आणि खरंच हे रिझल्ट देतं का. मित्रांनो, एक बॉटल आहे, याची जी प्राइस असते ती 170 ते 190 100 ml साठी व्हॅरी करते. म्हणजे शेतकऱ्याला एका टिपासाठी म्हणजे 200 लिटर पाण्यासाठी जो खर्च येतो तो जवळपास 170 रुपये येतो असं मानून चालायचं आहे. पण ह्या स्टिकरमध्ये कंपनीनं दावा केलाय की या जी स्टिकर आहे याच्यामध्ये पीएच बॅलन्सर येतं, स्टिकर येतं, स्प्रेडर येतं, पेनिट्रेटर येतं, ॲक्टिव्हर येतं आणि हार्डनेस रिड्युसर सुद्धा येतं. या 6 प्रकारच्या गोष्टी खरंच एका स्टिकरमध्ये येतात का, हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रथमतः आपण पीएच बॅलन्स करून बघू. मित्रांनो, ही जी स्टिकर आहे हिचे एक वैशिष्ट्य, ही वापरण्याआधी मित्रांनो काही करा की जी टीप आपण औषध कालवतो, औषध टाकण्याच्या आधी स्टिकर टाकायचंय.
किती भारी आहे तुम्ही रिझल्टच द्या.
याचं कारण म्हणजे पीएच बॅलन्स करण्याचं काम हे करतं. आणि याच्यानंतर जेव्हा व्हिडिओचा रिव्ह्यू होईल तेव्हा मी तुम्हाला सांगेल की 10 पैकी याला आपण किती गुण दिले पाहिजे, खरंच ही तितकी ऍक्टिव्हेटर आहे का, खरंच तितकी चांगली ही सेवर आहे का, शेतकऱ्यांनी वापरली पाहिजे का. कारण मित्रांनो, जसं आपण बघतोय की शेतीमध्ये सेवर खूप महत्वाची असते. आपलं क्रॉप कुठलाही असो, टोमॅटो असो, कांदा असो किंवा कुठलंही पीक असो, याच्यामध्ये आपण सेवर वापरतो कारण औषधाचा जो रिझल्ट आहे तो आपल्याला भेटला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये पेनिट्रेटर हा का काम करतो मित्रांनो, जितकं मला समजतं तितकं की जे डावणी असेल किंवा जे बाकीचे काही बुरशीजन्य रोग असतील, लाईक गेरवा झाला, हे झाडाच्या पानांच्या पाठीमागच्या बाजूने असतात. मग पेनिट्रेटर असतं ते झाडाच्या पाठीमागच्या बाजूने खरंच लागू होतं का, ही सेवर तितकी पॉवरफुल आहे का, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, सुरुवात करण्याआधी एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो. हे दोन आळूची पानं आपण घेतले, एका पानावरती सिंपल पाणी टाकणार आहोत आणि दुसऱ्या पानावरती आपण स्प्रेडरचा वापर करणार आहोत की खरंच रिझल्ट भेटतोय का. तत्पूर्वी एक गोष्ट मित्रांनो, पीएच बॅलन्स करणार आहोत, सगळ्या गोष्टी होतील. तत्पूर्वी जे पाणी मी घेतलंय ते तुम्हाला पिऊन दाखवतो की हे पाणी खरंच पाणी आहे का, कारण शेतकऱ्यांमध्ये संभ्रम नको की काहीतरी दुसरंच वापरलंय आणि त्याच्यामुळे इतका चांगला रिझल्ट भेटलाय. मलाही माहित नाही नेमकी पुढे काय होणार आहे, पण पाणी पहिल्यांदा पिऊन बघूया. असो, तेच पाणी आपण आता इथे या मगामध्ये टाकणार आहोत आणि त्याच्यानंतर जे आळूचं मोठं पान आहे त्याच्यावरती आपण सरळ पाणी शिंपडणार आहोत. जे काही होईल ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. त्याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये 2-4 थेंब आपलं जे सेवर आहे ते ऍड ऑन करणार आहोत. तुमच्या समोर सगळं चाललेलं आहे. त्याच्यामध्ये सेवर ऍड ऑन केल्यानंतर आपण एका पानावरती त्याचा मस्त व्यवस्थित हलवून घेऊया, कारण कुठलीही गोष्ट आणि आता आपण दुसऱ्या पानावरती त्याचा वापर करूया की नेमकी काय होतंय, कशा पद्धतीने स्प्रेड होतंय तुम्ही बघू शकता. आणि नेमकी दोन्ही पानांमध्ये काय फरक पडणार आहे हे पण तुम्ही बघू शकता की नेमकी जे पाणी आपण टाकलेलं होतं ते एकाच ठिकाणी गोळा होऊन राहिलेलं आहे आणि जिथे आपण सेवरचा वापर केलेला होता ते पूर्ण पसरट झालेलं आहे. तुम्हाला एका थेंबानुसार सुद्धा मी दाखवतो. ह्या पानावरती आपण एका थेंबाचा प्रयोग करूया की नेमकी कसं पसरतं औषध. इथं बघू शकता की कशा पद्धतीनं स्प्रेड होतंय. जे झाडांच्या म्हणजे पानाच्या ज्या शिरा असतात त्या शिरां थ्रू ते स्प्रेड होत आहे. दुसरी गोष्ट मी तुम्हाला आधी दाखवलं की पीएच बॅलन्स कसं होतं, नंतर दुसरी गोष्ट स्टिकर म्हणून कसं काम करतं हे आपण वरून पाणी टाकल्यानंतर करणार आहे. त्याच्यानंतर स्प्रेडर म्हणून तर त्यानं अतिशय चांगलं काम केलंय. पेनिट्रेटर 4-5 मिनिटं लागतो तेव्हा आपल्याला कळतं की नेमकी पेनिट्रेटर म्हणून वर्क करतंय का. त्याच्यानंतर आपण थोडंसं त्याच्यावरती पाणी टाकून बघू की पाणी टाकल्यानंतर ते पाणी त्याच्यावरती चिपकतं का. मित्रांनो, जितकं कळतंय पाणी झाडावरती साचत नाहीये, म्हणजे चांगल्या प्रकारे स्टिकर काम करतंय. म्हणजे आतापर्यंत 3 गोष्टी वर्क केल्या, पीएच बॅलन्सर, स्टिकर, स्प्रेडर. आता पेनिट्रेटर आपण बघणार आहोत, ऍक्टिव्हेटर म्हणून तर काम करतंय आणि हार्डनेस रिड्युसर जे असतं ते जमिनीत जाऊन काम करतं, किंवा आपण शेणाची गौरी असते तर आपण ट्राय करू शकलो असतो. हार्डनेस रिड्युसर आता आपण इथं ट्राय करू शकत नाही. 4 गोष्टी वर्क केलेल्या आहे. पेनिट्रेटर आपण बघूया की खरंच वर्क करतं का. मित्रांनो, इथं झाडाच्या पाठीमागच्या बाजूने तुम्ही बघू शकता की हे जे वर्क केलेलं आहे मित्रांनो बघा, पाठीमागच्या बाजूने सुद्धा आपलं जे पाणी होतं ते आलेलं आहे. म्हणजे चांगल्या प्रकारे पेनिट्रेटर म्हणून आपलं हे प्रोडक्ट वर्क करत आहे. मग आता हे प्रोडक्ट आहे सनस्टिक कंपनीचं. मित्रांनो, तुम्हाला हे अमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा स्टोअरमध्ये भेटत नाही. याचं कारण म्हणजे हे एक नेटवर्क मार्केटिंग कंपनीचं प्रोडक्ट आहे. ज्यांनी आणलेलं होतं ते आपण ट्राय करून बघितलं, खरंच चांगला रिझल्ट आहे. त्याच्यामध्ये आपला काही फायदा नाही, फक्त शेतकऱ्यांपर्यंत चांगली वस्तू पोहोचली पाहिजे म्हणून आपण आजचा व्हिडिओ बनवत असो. काही असो, तुम्हाला वाटलं तर वापरायचंय, नाही वाटलं तर राहू द्यायचंय, त्यामध्ये आपला काही सहभाग नाही. पण वाटलं की चांगलं आहे तर तुम्ही खाली जो नंबर स्क्रीनवरती दिसतोय त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून सहज ऑर्डर करू शकता. जे काही प्रमाण पाहिजे असेल 100 ml मध्ये, 500 ml मध्ये, 1 लिटर मध्ये आणि 5 लिटर मध्ये. पण मी एक शेतकरी मुलगा म्हणून तुम्हाला सांगतो की जितक्या सेवर आपण वापरतो, टेस्टिंग करतो, बऱ्याच साऱ्या सेवरची आपण टेस्टिंग केलेली आहे, इतका चांगला रिझल्ट भेटत नाही. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे पीएच बॅलन्सर तुम्ही पूर्वा ह्या कंपनीचं जे भेटतं ते वापरलं डेकोरस तरी तुम्हाला खर्च वाढतो. त्याच्यानंतर सगळ्यात स्वस्त मी नेहमी पर्याय सांगत असतो, बऱ्याच साऱ्या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकलेलं असेल की सायट्रिक ऍसिड वापरा जेणेकरून कमी खर्च येईल. तर सायट्रिक ऍसिड वापरल्यानंतर सुद्धा 30 ते 40 रुपये एका टिपामागे शेतकऱ्याचा खर्च येतो. मग 150 रुपयाची एक सेवर, 170, 170, 180 रुपयाची एक सेवर जर इतक्या चांगल्या रीतीने काम करते की तुमचे सगळे काही फंक्शन ती ऑन ऑन देते तर नक्कीच तुम्ही वापरली पाहिजे. 10 पैकी मी 9.5 गुण देईल, तितकी चांगली आहे. कारण जितक्या काही गोष्टी आहेत तितक्या वर्केबल आहे. जो कंपनीने दावा केलाय तो सक्सेसफुली सक्सेस ठरतोय. त्याच्यानंतर एक महत्वाची गोष्ट, शेतकऱ्यांनी नक्की जेव्हा ही बॉटल ऑर्डर करेल आणि घेईल त्याच्यानंतर एकदा टेस्टिंग करून नक्की मला सांगायचं आहे की खरंच ही वर्केबल आहे की नाही. आणि एक गोष्ट मी इथं तुम्हाला खरंच सांगून टाकतो की तुम्ही जो औषधांचा खर्च करताय तो औषधांचा खर्च या सेवरमुळे तुमचा वाचणार आहे. असो चॉईस तुमची आहे. आता आपण इथे व्हिडिओ थांबूया. तुम्हाला पेनिट्रेटर म्हणून त्याने कसं काम केलं शेवट दाखवून देतो की अतिशय चांगला रिझल्ट, एक स्टिकेबल म्हणून त्याने सुद्धा अतिशय व्यवस्थित रिझल्ट स्टिकरचा आपल्याला भेटत आहे. असो आता आपण इथं थांबूया. Stay tune.